बैठकीवरती शिवसेनेच्या मंत्र्यांनी जे आहे ते बहिष्कार करताना पाहायला मिळालं. कुठेतरी महायुतीमध्ये बिघाडी होताना पाहायला मिळते.
नाही, आता बहिष्कार करून करणार काय? ज्या ज्या चुका केली ते समोर एक एक करून येणारच आहे आणि हे तर सगळं शेवटीला होणारच होतं. किती दिवस चालणार हे सगळं? अंडरस्टँडिंगची सरकार होती. निवडून आल्यानंतर त्या हिशोबाने प्रयत्न झालेलेच नाही ना. कुठल्या पद्धतीने सरकार पाडण्यात आला होता आणि कुठल्या पद्धतीने हा सरकार झालेला आहे आणि आता कुठल्या पद्धतीने कामकाज चालू हे पूर्ण Maharashtra बघत आहे. कसे गरीब लोकांचे झोपडे तोडण्यात येत आहेत आणि Maharashtra ची जागा कोणाकोणाला वाटप करण्यात येत आहेत, हे सगळं चालूच आहे. हे प्रकरण चालूच असणार, कारण आता शेवटी महानगरपालिकेकडे पैसे संपलेले आहेत, शासनाकडे पैसे संपलेले आहेत, ते सगळे उद्योग होत राहणार.
सर, जानकारी है कि शिंदे के कैबिनेट मंत्री,
सर, Marathi काँग्रेस राष्ट्रवादी, काँग्रेस वेगळी लढते, पण मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी युती करण्याचा प्रयत्न करता एकत्र येणार?
असं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती फार जुनी आहे आणि त्यांच्याबरोबर आमचा अजूनपर्यंत असं काही निर्णय झालेला नाही की आम्ही सोबत लढणार की एकत्र लढणार. पण आम्ही शिवसेना बरोबर नाही जात हे घोषणा झालेली आहे आणि पुढेही मला असं दिसतो, आता Maharashtra चा चेहरा जे दिसतोय समोर आणि आज कॅबिनेट नंतर तर हेच झालेलं आहे की फक्त काँग्रेस नाही, सगळेच पक्ष आपल्या स्वबळावरती लढणार आहेत.
भाई,
सामनामधून सातत्याने टीका केली जाते या संदर्भात, काँग्रेसवर टीका केली जाते.
नाही, काय सामनामध्ये कोण काय लिहितोय ते फक्त जास्त कोण त्याच्यावरती लक्ष देत नाही. पण ही जे खालच्या लेवलची जे निवडणूक, ग्रामपंचायत होते, नगरपंचायत किंवा महानगरपालिका, सर्व पक्षाचा प्रयत्न हेच असतो की जास्तीत जास्त सीट भेटावं आणि कार्यकर्ता मजबूत व्हावा आणि पक्ष व्हावा, त्या हिशोबाने हेच चाललं. त्याच्यात ना इंडिया अलायन्स याच्यात काय लेनदेन एवढं मला दिसत नाही.
महायुति में आपस में नाराजगी दिखाई जा रही है।
शिवसेना के मंत्री
शिवसेना के मंत्री जो थे वो आए नहीं कैबिनेट में, कुछ नगर सेवक को बीजेपी में लिया गया, उस वजह से नाराजगी।
ऐसा है कि ये लोगों को नाराज होने का कोई अधिकार ही नहीं है. ये लोगों ने जो किया है वो एक एक करके इनके सामने आएगा. और नाराजगी किस चीज से कर रहे हो, आपको तो पता है ना आप किस तरीके से सरकार बनाए हो. अब सरकार के अंदर ये सब तो होते रहेगा, क्योंकि सरकार कोई सोच बूझ के तो नहीं बनी है, तोड़ जोड़ के बनी गई है. तो तोड़ जोड़ की सरकार कितने दिन चलने वाली है? इस तरीके से चीजें होने वाली है. अब सरकार के पास तो पैसे बचे नहीं. MUMBAI महानगर पालिका जो बची है उसके भी किस तरीके से काम हुआ है पूरे MUMBAI शहर में आप देख सकते हो. एक तरफ पूरे राज्य में जो है गरीब लोगों के झोपड़े तोड़े जा रहे हैं और दूसरी तरफ जो बड़ी बड़ी जगह है, जमीन जो है वो सब उद्योगपति को दे रहे हैं. तो उसके बाद में ये सब झंझट और लड़ाई झगड़े तो होने ही.
आप बीएमसी चुनाव को लेकर कांग्रेस का क्या स्टैंड है सर? अकेले लड़ने जा रही है या गठबंधन करेगी? स्पष्टता क्या है?
कांग्रेस ने अपना स्टैंड रमेश चेन्नीथला जी ने और सभी नेताओं ने ले लिया है कि MUMBAI में जो है कांग्रेस जो है वो खुद के दम पे लड़ेगी.